सर्व स्पर्धकांना नमस्कार. कायिक विदरण पाहिलं आपण, पाहिलं, रासायनिक विदरण पाहिलं, फिजिकल केमिकल पाहिलं. पाहिलं नसेल तर आधीचे व्हिडिओ आहे ते पाहून घ्या. विदरिंग समजलं पाहिजे, अपक्षय कशाला म्हणतात. आजचा आपण व्हिडिओ बघणार आहोत तो म्हणजे बायोटिक, जैविक है ना, सजीवांमुळे सुद्धा खडकांचं मृदेचं विदरण होतं, अपक्षय होतं. ते बघून घेऊया. बघायचं पण तुम्हाला माहित आहे, दोन प्रश्न आम्ही कधी कधी डोक्यात घुसवतो ना, मग दोन प्रश्न आता आपण पाहून घेऊया. पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, वाळवंट वार्निश या खडकाच्या विदरणाकरिता कारक घटक कोणता? Which factor is responsible for desert varnish rock weathering? पहिला आहे रसायन पोषित जीवाणू. आहा, मस्त नाव आहे, खिमोट्रॉपिक बॅक्टेरिया. दुसरा आहे नील हरित शैवाल, ब्ल्यू ग्रीन अल्गी. आणि तिसरा आहे दगडफूल, लायकेन. आणि चौथा आहे वृक्ष मूळ श्वसन, रूट रेस्पिरेशन. आलं की नाही लक्षात? चार नक्की एक्झॅक्ट करेक्ट कोणतं तुम्हाला निवडायचं. दुसरं बघून घेऊ. कोणत्या सेंद्रिय आम्लामुळे ग्राभण ही विदारण प्रक्रिया जलद गतीने होते? Which organic acid accelerates the process of a chelation weathering process? एक ह्युमिक ऍसिड, दोन फ्लुविक ऍसिड, तीन लॅक्टिक ऍसिड, चार ग्लुकोनिक ऍसिड. कोणता ते तुम्हाला सांगायचं. तर आजचा हा व्हिडिओ हा समजण्यापेक्षा थोडा इन्फॉर्मेटिव्ह आहे. कसा आहे? इन्फॉर्मेटिव्ह आहे, है ना. याच्यात बा समजून घेतलं पाहिजे, एकदा समजलं का मग तसं नाही. हा थोडासा रटाचा विषय, फॅक्च्युअल विषय आहे. तर आपण पाहून घेऊया. चलायचं मग, चला तर बघूया आपण जैविक अपक्षय, biotic weathering. कारक घटक कोणते? कारक घटक म्हणजे सजीव, जैविक म्हणजे सजीव, बायो म्हणजे सजीव. मग सजीव दिसतात पहिलं प्राणी, प्राणी निर्मित, प्राण्यांमुळे, छोटे मोठे जे काय असतील ते प्राणी. दुसरा आहे वनस्पती निर्मित, फ्लोरल, वनस्पती निर्मित. आणि तिसरा आपण नमुने भारी है ना, मानव निर्मित, अँथ्रोपोजेनिक है ना, काय म्हणतात त्याला, अँथ्रोपोजेनिक विदरिंग. ठीक आहे. आता हे तीन जे आहेत, प्राणी, वनस्पती आणि आपण नमुने, हे दोन प्रकारचं विदरिंग करतात. किती? दोन प्रकारचं, फिजिकल कायिक पण आणि रासायनिक केमिकल पण, दोन्ही प्रकारचं विदरिंग करतात, अपक्षय करतात, है ना. प्राणी जे आहे बहुतांशी फिजिकल विदरिंग करतात, बहुतांशी फिजिकल विदरिंग करतात. मायक्रो ऑर्गॅनिझम जे असतील ते मात्र केमिकल विदरिंग करतील. वनस्पती हे सुद्धा बहुतांशी फिजिकल विदरिंग, कायिक विदरिंग करते, परंतु है ना मायक्रोफ्युनल जे आहेत म्हणजे सूक्ष्म वनस्पती आणि मुळं सुद्धा, ह्या वनस्पतीचे मुळं सुद्धा एक प्रकारे रासायनिक विदरिंग करतात. आणि तुम्ही म्हणा सर दोघांचे तर तेच ते सांग, अरे हो, पण तसं लक्षात घ्यायचं, हा अधिकाधिक अधिकाधिक फिजिकल म्हणजेच सजीवांमध्ये आपल्याला अधिकाधिक काय दिसते, फिजिकल दिसते, फिजिकल दिसते, केमिकल एक पार्ट आहे त्याचा. मग मानव तुम्ही पुन्हा म्हणाल यस फिजिकल विदरिंग अधिक प्रमाणात करते, दगड तोडते, हे तोडते, ब्लास्टिंग ब्लास्टिंग ते. पण माणूस लई बदमाश आहे, हे तर नैसर्गिक दृष्ट्या करतात. आपण कुठला नैसर्गिक दृष्ट्या करतो? आपण सेमळे बदमाश क्या करतो आणि ह्या केमिकल है ना, इंडस्ट्रियल केमिकल हे ते सत्यानाश है ना, खडकांचाच काय, सॉइलचा पण, पाण्याचा पण, स्वतःचा बी करतोच ना. तर हा लई बदमाश, हा पण दोन प्रकारचा, पण रासायनिक अपक्षयामध्ये याचा कॉन्ट्रीब्युशन खतरनाक आहे, है ना. हा सर्वात बदमाश आहे. हे तर बिचारे त्या सायकलमध्ये आहेत, बायो सायकलमध्ये आहेत, हा नाही आहे, हा डेंजर आहे. चला आता आपण बघूया पहिल्यांदा हा जो डेंजर आहे तो, जो बदमाश आहे तो, है ना. तर मानव निर्मित अपक्षय, कायिक अपक्षय कुठला? तुम्ही म्हणाल हे काय आहे बा, तर असे टिपिकल प्रश्न येते रे बाबा, एकदम सोपे सोपे. MPSC UPSC सोपी आहे, डोक्यात घुसवून घ्या. कठीण आपण बनवलाय, धडाचा अभ्यास करत नाही, बेसिक कॉन्सेप्ट करत नाही आणि बेसिक फॅक्ट्स लक्षात घेत नाही, सोपं सोपं करून शिकत नाही आणि मग होते सगळी शेंबडेगिरी, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, खाणकाम आणि बांधकाम कशामध्ये येते?
कायिक अपक्षय. आणि औद्योगिकरण ज्या इंडस्ट्रियलायझेशन ते कशात येते? रासायनिक अपक्षयामध्ये. ठीक आहे, क्लिअर? ओके. मग हा आपल्याला दिसत असेल दगड फोडला, हे फोडला, रस्ते खोदले, है ना. आपण आता बघतोच नॅशनल हायवेज बनवले, तिकडे हिली एरिया आणि पूर्ण वाहून गेले, है ना, बघतो तर तसं दिसून येते. प्राणीजन्य फ्युनल विदरिंग. तर प्राणी जे आहेत सहसा फिजिकल विदरिंग कोण करतात? जे पोखरू शकतात, जमीन वगैरे जे पोखरतात, म्हणजे जे बिळामध्ये राहतात, गुफा करून राहतात, है ना, ते प्राणी भूमिचर प्राणी, बरोईंग ॲनिमल्स. दुसरा मायक्रो लेवलचे ॲनिमल्स आहेत, छोटे ॲनिमल्स आहेत जे हळूहळू सॉइल पोखरतात, जमीन पोखरतात, है ना, ते आहेत कृमी, वॉर्म्स. आणि इतर अदर ॲनिमल जे काही यामधले असतील ते. तर भूमिचर प्राणी म्हणजे बघा ससा बघा, कोल्हा बघा, है ना, उंदीर बघा, हे काय करतात? पोखरतात, बीळ तयार करतात. साप बघा, बीळ तयार करतात. बीळ तयार केल्या तर आजूबाजूला खडक असेल किंवा खडकाचा भाग असेल तो काय होतो? तो होतो ठिसूळ आणि आपोआप विदरिंग होणं सुरू होऊन जातं. आता जे वॉर्म्स आहेत, कृमी आहेत, कृमी प्रत्यक्ष खडकाला पोखरत नाही तर सॉइल विदरिंग करतात. आणि हळूहळू हळूहळू सॉइल विदरिंग कशी करतात? तर खालची वर वरची खाली, खालची वर वरची खाली, ते तर करतेच, सोबत त्याच्यासोबत ते मिश्रण करता करता केमिकल सिक्रेशन करते. आणि केमिकल सिक्रेशन म्हणजे गांडूळ खाऊन घेते आणि बस काढून घेते आणि मस्तपैकी खत तयार करते. तर उथल पुथल पण करते आणि केमिकल रिॲक्शन पण करते. तर काय करतात? बरो खडक माती पोखरणे, मृदा मिश्रित करणे, मिक्सिंग ऑफ सॉइल, then सेंद्रिय पदार्थ मृदस्तरात खोलवर नेणे, है ना, ह्युमस वगैरे जे आहे ऑर्गॅनिक मॅटर्स ते खालपर्यंत नेतात. आणि हे कामामुळे काय होतं, आपल्याला प्राणीजन्य याच्यातून अपक्षय होताना दिसतो. उदाहरणार्थ टर्मॅटॅरिया हे उदाहरण आहे. वारुड टर्मॅटॅरिया कुठला असते? तो उष्णकटिबंधीय ट्रॉपिकल याच्यामध्ये आपल्याला दिसतं, उष्णकटिबंधीय क्षेत्रामध्ये दिसतं. इथे मृदा काय करतं, त्याचं विदरण करतात. दुसरं आपला गांडूळ सर्व जगात सगळीकडेच आहे. डार्विननी याचा लई शोध लावला होता की एवढा लाख हेक्टर बा हा असा करून टाकतो उथल पुथल एका वर्षात. तर 1.5 मीटर खोलीपर्यंत हा बरो करतो. एकदम टिपिकल प्रश्न येतात कधी कधी फॅक्च्युअल, हे असे किती खोलीपर्यंत गांडूळ पोखरून घेतो जमीन? तर किती? 1.5 मीटर, है ना. आणि 10 ते 20 ton per acre per year soil material उथल पुथल करतो, एवढी ताकद आहे त्याच्यात. म्हणून याला काय म्हणतो आपण, है ना, शेतकऱ्याचा मित्र. का? तर हा सॉइलची उथल पुथल करतो. सॉइलची उथल पुथल केल्यामुळे त्याच्यात है ना ऑक्सिजन जे आहे प्रॉपर त्याचं श्वसन जे आहे जमिनीमध्ये होतं, मुळं श्वसन करू शकतात आणि सेंद्रिय खत तयार करून घेतात. बरोबर आहे, गांडूळ खत तुम्हाला माहित असेल. तर these are the benefits. म्हणजेच काय, तर आपल्याला काय दिसतंय, प्राणीजन्य जे काही विदरिंग होतं त्याच्यामुळे आपल्याला काय फर्टाईल सॉइल्स एका बाजूला मिळताना दिसतात, दुसऱ्या बाजूला मात्र आपल्याला इन्फर्टाईल सॉइल्स तयार होताना दिसतात. त्याच्यानंतर आहे वनस्पतीजन्य, ते आहे एक तर कायिक फिजिकल आणि दुसरा आहे बायोकेमिकल. त्याला काय शब्द आहे? बायोकेमिकल. का? तर बायो आस्पेक्ट पासून केमिकल निघतात, म्हणजे वनस्पतीपासून जे काही केमिकल्स निघतात त्याच्यापासून जे विदरिंग होतं म्हणून बायोकेमिकल. ठीक आहे. आता बघा फिजिकल याच्यात काय खूप महत्वाचं आहे. वनस्पती जो आहे तो विदरिंगचा एजंट पण आहे, विदारणचा एक एजंट पण आहे आणि विदरिंग पासून खडकांना प्रोटेक्ट करण्याचा सुद्धा एजंट आहे. So here the floral element, वनस्पती जी आहे, plants particularly trees are protecting on one side, protecting the rocks, and on the other side, on the other hand, and disintegrating the rock. कसं? तर बघा, जेव्हा खूप मोठी मोठी झाडं आहेत, है ना, खूप मोठी मोठी झाडं आहेत आणि खाली दगड आहे, तर याची पूर्ण कॅनोपी जी आहे ती कॅनोपीने ते झाकलं आहे, त्यामुळे त्याला डायरेक्ट ऊन लागत नाही, पाऊस फार कमी प्रमाणात पडतो, त्यामुळे जे काही केमिकल विदरिंग व्हायचं किंवा फिजिकल विदरिंग त्यापासून ते प्रोटेक्ट आहे. बरोबर आहे. परंतु ते झाड जर खडकावर लागलं असेल, हे असं खडकावर लागलं असेल तर खडकाच्या भेगांमध्ये त्याची मुळं जातात, मुळं हळूहळू मोठी होतात, मोठी होऊन खडकाला डिसइंटिग्रेट तोडतात, विघटित करतात आणि खडक चुरा चुरा करतात. बरोबर आहे. पण तिथेच बाजूबाजूला असेल तर मुळं त्याला पकडून पण ठेवतात. That is a beauty. आता अजून एक की बाबा झाडं मोठी मोठी आहेत आणि मोठी झाडं आहेत म्हणून ते प्रोटेक्टेड आहे, पण त्याच्या उलट इकडे झाडं मोठी मोठी आहेत, प्रोटेक्टेड आहे, पण झाडाच्या ते पानं वगैरे जे पडतात त्याच्यापासून तयार होतं ह्युमस, ह्युमिक ऍसिड तयार होतं. मग ह्युमसमुळे ह्युमिक ऍसिड तयार होतं आणि त्याचं पीएच पण वाढतं, सॉइलचं पीएच पण वाढतं आहे ना, ऑर्गॅनिक कार्बन डायऑक्साईड वाढतं, हाय मॉइश्चर राहतं, रूट रेस्पिरेशन वाढतात आणि ह्युमस कंटेंट वाढतात. म्हणजे मोठी झाडं असल्यावर त्यापासून काय होतं? biochemical weathering होतं. याच्यापासून chelation जे आहे, chelation म्हणजे ग्राभण, ग्राभण ही प्रक्रियेला गती मिळते. या प्रक्रियेला काय मिळतं? गती मिळते. म्हणजे chelation form of weathering or disintegration has been enhanced. म्हणजे बघा, एका बाजूला वाटतं हा प्रोटेक्ट आहे वा, पण दुसऱ्या बाजूला हा तो जुगार जमवून टाकते. क्लिअर? राईट. आता याच कॉन्टेक्स्टमध्ये आपण biochemical weathering बघून घेऊया. Biochemical weathering means weathering by organic acids. सेंद्रिय आम्ल, सेंद्रिय आम्ल म्हणजे वनस्पती किंवा प्राणी यांनी सिक्रेट केलेले जे ऍसिड्स असतात त्यांना आपण काय म्हणतो? ऑर्गॅनिक ऍसिड किंवा सेंद्रिय. हे डायल्यूट फॉर्म मध्ये असतात, खूप इंटेन्सिव्ह नसतात, तीव्रता याच्यात नसते. बरोबर आहे? आपल्या पोटात ऍसिड आहे ना, तीव्रता नसते. तुम्हाला मग जास्त तर जास्त खाल्ला पिल्ला तर गडबड होतेच, तर मग ते जास्त ऍसिड धोकादायक राहते. परंतु नॉर्मली हे ऍसिड्स कसे आहेत? हे आहेत लो इंटेन्सिटीचे. कसे आहेत? Low intensity. मग हे हळूहळू हळूहळू ऑर्गॅनिक फॉर्म मध्ये विदरिंग करतात. बघून घेऊया ह्युमिक ऍसिड आणि फ्लुइक ऍसिड. ह्युमिक ऍसिड आणि फ्लुइक ऍसिड आहे ना, पीट पासून तयार होते. म्हणजे लाकूड वगैरे जे आहे, पानं फुलं पडलेली आहेत आणि ते कुजतात, त्याच्यामुळे दोन ह्युमिक ऍसिड आणि फ्लुइक ऍसिड होतात. डिकम्पोज काय करतात ते? मिनरल रॉक्सला डिकम्पोज करतात. दोन्ही ऍसिड काय करतात? मिनरल रॉक्सला डिकम्पोज करतात. म्हणजे हळूहळू हळूहळू जे खनिज आहे खडकांतील ते विदारित होतात आणि खडक डिसइंटिग्रेट होतो. ह्युमिक ऍसिड जे आहे हे chelation, ग्राभण जी प्रक्रिया आहे त्याची स्पीड वाढवते. त्याची काय करते? स्पीड वाढवते. आणि त्याच्यामुळे त्याचे जे क्रिस्टल्स असतात है ना, खनिजांचे जे क्रिस्टल्स असतात त्याचे बॉन्डेशन्स तयार करतात आणि ते दुसरीकडे चालले जातात आणि त्यामुळे विदरिंग होताना दिसते. बॅक्टेरियल ऍसिड, बॅक्टेरिया जे आहे ते ऍसिड सिक्रेट करतात. कुठले? Lactic acid, Acetic acid, oxalic acid, gluconic acid. लक्षात ठेवा बरं. आता बघा आपण ह्युमिक ऍसिड आणि फ्लुइक ऍसिड कशामुळे? पानं फुलं कुजली उजली, लाकडू वगैरे कुजली पीठ पासून, त्याच्यापासून. क्लिअर? आणि बॅक्टेरियल ऍसिड मध्ये कुठले? Lactic acid, acetic acid, oxalic acid, gluconic acid. तुम्हाला असे प्रश्न विचारू शकतात, मग आपण गुगली पडतो, हा ना? तसं नाही करायचं. खडक खनिजांवर हल्ला करतात. हे काय करतात? खनिज जे आहे म्हणजे मिनरल्स जे आहेत रॉकचे, त्याच्यावर. बघा कोणते? Magnesium carbonate, calcium and magnesium silicates आणि फेल्डस्पार. हे जे खनिज आहे ज्या खडकांमध्ये, त्या खडकांवर हे हमला करतात. कुठले? Bacterial acid. लक्षात ठेवा. आलं का नाही लक्षात? कोणत्या खनिज खनिजांवर हल्ला करतात? ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम कार्बोनिक खनिज आहे, कॅल्शियम अँड मॅग्नेशियम सिलिकेट्स आहे आणि फेल्डस्पार आहे. लक्षात राहील? ठीक आहे. त्यानंतर मायक्रोफ्युनल ऍसिड. मायक्रोफ्युनल म्हणजे एकदम सूक्ष्म वनस्पती असतात, एकदम हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स झाले, म्हणजे मायक्रो झू झाला हा, मायक्रो बॉट फ्युनल म्हणजे वनस्पती. यामध्ये फंजी आणि लायकेन. काय? फंजी आणि लायकेन काय सिक्रेट करतात? ऑक्झॅलिक ऍसिड आणि सिट्रिक ऍसिड. काय सिक्रेट करतात? ऑक्झॅलिक ऍसिड आणि सिट्रिक ऍसिड. पाठ करायचं आहे बरं, हे लक्षात ठेवा. हा ठीक आहे. याच्याने काय विदड करतात? कशाचं विदारण होतं? एक तर सिलिकेट मिनरल ज्या रॉकमध्ये असेल ते, आणि क्ले जे आहे, क्ले मिनरल जे याच्यामध्ये असतील ते रॉक्स हे काय करतात? विदड करतात, म्हणजे विदारण करतात. क्लिअर? ओके. आता आपण बघूया की जैव रासायनिक अपक्षय हे विशेष प्रकारचं एक स्पेसिफिक टिपिकल याच्यातलं, जसं रसायन पोषित जीवाणू आहेत. कोणते जीवाणू आहेत? रसायन पोषित, केमिकल किमोट्रॉपिक, म्हणजे जे केमिकलवर जिवंत राहतात ना, ऑक्सिजनची गरज नाही, केमिकलची गरज आहे, है ना, ते सल्फाइडची निर्मिती करतात. हे बघा समुद्राच्या खोलात राहतात, सल्फाइडची निर्मिती करतात. उष्णकटिबंधातील मृदेतील सिलिका काढून घेतात. उष्णकटिबंधात जे आहे ट्रॉपिकल एरियातले, त्या मृदेतील सिलिका काढून घेतात आणि गुहेतील कार्बोनेट खडकांचे खनिज रूपण करतात, मिनरलायझेशन करतात. काय कार्य यांचं? ट्रॉपिकल एरियातील जे मृदा आहे, जी सॉइल आहे, त्यातली सिलिका काढून घेणे, झाला तो गेला, है ना. दुसरा आहे गुफा जी असते त्याच्यातील कार्बोनेट खडकांचे मिनरलायझेशन करतात, त्यामुळे कार्बोनेटचं डिसइंटिग्रेशन होतं. ओके, जसं लाईमस्टोन वगैरे त्याचं डिसइंटिग्रेशन होतं. क्लिअर? काय? खिमोट्रॉपिक बॅक्टेरिया. दुसरा आहे नीलहरित शैवाल, ब्ल्यू ग्रीन अल्गी.
है ना. हे काय करतात? फेरस आयनची निर्मिती. जसे सल्फाइडची निर्मिती करतात तसे काय करतात? फेरस आयनची निर्मिती, है ना. खडक पृष्ठभागावर ऑक्साइड्स एकवटण्यास मदत करतात. सगळे ऑक्साइड्स एकत्रित आणतात आणि त्यामुळे तो गुडगुडीत चिक्कन असा चिकट चिकट आणि असा द्रव पदार्थ पडणारा दिसतो. त्याला आपण काय म्हणतो? Desert varnish. त्याला काय आपण म्हणतो? Desert varnish. मग कुठे हे आहेत? तर वाळवंटी भागामध्ये हलका फुलका पाऊस पडला त्या वेळेला हे ब्लू ग्रीन अल्गी त्याच्यावर केमिकल रिॲक्शन करतात खडकांवर आणि त्याचे ऑक्साइड्स कॉन्सन्ट्रेट करतात. त्याला आपण म्हणतो desert varnish, वाळवंटी वार्निश. क्लिअर? ओके. त्यानंतर लायकेन आहे, दगडफूल आहे. दगडफूल जे आहे खडकातील खनिजांच्या संरचनेत बदल करतात. खडकातील जी खनिज आहेत, मिनरलचं चेंजेस कंपोजिशनचं, आणि त्याच्यामुळे फिजिकल आणि केमिकल विदरिंग एकाच वेळेस करताना दिसतात. हे बघा लायकेन दिसतंय. ओके, ठीक आहे. त्यानंतर वृक्षमूळ श्वसन, फर्स्ट सॉइल याच्यापासून आहे बघा, फर्स्ट सॉइल लक्षात घ्या, फर्स्ट सॉइल क्रिएटर आहे हा लायकेन. त्यानंतर वृक्षमूळ श्वसन, रूट रेस्पिरेशन. मुळे जे आहेत, रूट्स जे आहेत ते सेंद्रिय कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करतात. आतमधून मुळं काय करतात? कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करतात, बाहेर सोडतात, एक्झेल करतात. आणि कार्बोनेट खडकांवरील जसं लाईमस्टोन आणि डोलोमाइट आहे त्याच्यावर कार्बोनेशन क्रियाच्या दरात वृद्धी करतात. म्हणजे कुठली रिॲक्शन करतात? Chemical reaction. कुठली? कार्बोनेशनची. कार्बोनेशनची रिॲक्शन कशी होते पाहिली आहे तुम्ही केमिकल विदरिंग मध्ये? Types of the chemical weathering पाहिलं असेल, नसेल पाहिलं तर पाहून घ्या रे बा, म्हणजे मग तुम्हाला समजेल कार्बोनेशन काय. हे कार्बोनेशन कॉन्ट्रीब्युशन कोण करत आहे? रूट रेस्पिरेशन, कारण ते कार्बन डायऑक्साईड सोडून देते. क्लिअर? ओके. काही अडचण आहे का? इन्फॉर्मेटिव्ह आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे, लक्षात घ्या. थोडस रटाचं आहे, तुम्ही म्हणा समजायचं तर समजायचं तर आहेच, पण रटून रटून समजायचं आणि समजून समजून रटायचं. ठीक आहे, राईट. काही अडचण? काही अडचण नसनाच, कारण की एकदम सोपा विषय आहे आणि तुम्ही सिरियस कॅन्डिडेट आहात, त्यामुळे अभ्यास करता तो अभ्यासासाठी ऑल the best.